हे सगळ्यांनी सांगितले. भाऊ, मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, गेले सातत्यानं तुम्ही मला इथं लढायची संधी देतो म्हटल्यानंतर मी गेले महिना झाले या मतदारसंघात काम करतोय. कोणाचे रस्ते असतील, कोणाचे लाईटचा असेल, कोणाचे आतले अंतर्गत रस्त्याचे, गाव अंतर्गत रस्त्याचे प्रश्न असतील, ज्या ज्या नागरिकांनी सांगितलं, ज्या ग्रामपंचायतीमार्फत असेल, पाणंद रस्त्याचे काही विषय असतील, जे काय होते ते मार्गी लावायचं काम आम्ही केलंय. रानामध्ये ज्यांना डीपी पाहिजे तिथं त्या डीपी ओव्हरलोड आहे, तिथं ॲडिशनल डीपी पाहिजे तिथं स्वखर्चातून डीपी दिलेली आहे. अशी कामं करत असताना व्यासपीठावर आता उपस्थित झालेल्या सांगोला नगरपालिकेच्या नगरसेविका एरंडेताई, झपकेताई, मगरताई, सांगोला नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष मारुतीबाबा बनकर, ही कामं करत असताना भाऊ आता सध्या विरोधकांमधून एकच मेसेज पसरवला जातोय की डीपी कसे सुरू होते, रस्ते कसे होते, असं कधी घडलंय का, पैसे आहेत म्हणून करते, अशा अनेक टीका टिप्पणी चालू आहेत. पण भाऊ मला सांगायचं, तुम्ही पालकमंत्री आहात, मी पण राजकारणामध्ये काम करत असताना आतापर्यंत पाहिलं की एखादा पालकमंत्री एखाद्या तालुक्याला पन्नास पंचावन्न कोटी रुपये दिला नाही, मी याच्याबद्दल बापू तुम्ही तरी पाहिलाय. हे अशा पद्धतीचं काम करणारे भाऊ आहेत. भाऊ तुमच्या माध्यमातून ह्या नाझरे गावामध्ये साडेबारा कोटीची कामं आपण मंजूर केलेली आहेत, ज्याची टेंडर झाले आणि त्याच्या वर्क ऑर्डर आता हे आचारसंहिता संपल्या होणार आहे, जी कामं पुढच्या महिन्यामध्ये सुरू होतील. आणि माझ्या चोपडी गटामध्ये P M G S Y P M G S Y या रस्त्याची जवळजवळ एकवीस कोटीची टेंडर झालेली आहे आणि त्याची वर्क ऑर्डर पुढच्या पंधरा दिवसात आचारसंहितेनंतर होणार. कोळा जिल्हा परिषद गटामध्ये एकवीस कोटीची काम आहे, तालुक्यातील अंतर्गत इतर ठिकाणची एकवीस कोटीची काम आहेत, अशी बासष्ट कोटीची कामं ही नुसती मागच्या पंधरा दिवसाखाली आचारसंहितेच्या अगोदर झाली, त्याचं टेंडर झालं, त्याच्या वर्क ऑर्डर होते. असा काम करणारा पालकमंत्री जर माझ्या मागं असेल तर भाऊ तुम्ही आणि बापू असल्यानंतर ह्या जनतेला असं कोणतं काम आहे की जे माझ्या माझ्याच्यानं करणं अशक्य आहे? असं कोणतंच काम नाही. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मी सांगतो, आपल्या प्रत्येक ग्रामपंचायतीचं जे सगळी काम आहे त्या ग्रामपंचायतीचं खातं कोणतं आहे? ग्रामविकास खातं. आणि ग्रामविकास खात्याचा मालकच आपल्या स्टेजवर आहे. जो ग्रामविकास खात्याचा मालक आहे आणि तो आम्हा तुम्हा आम्हाला मार्गदर्शक आहे, असा नेता असल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना तुमचं कुठलंही काम स्वीकारायला कधीच भीती वाटणार नाही. माझ्या बरोबर आज तो गणामध्ये लढत असताना अजय सारखा तरुण कार्यकर्ता आहे. चोपडी उदाहरण राजुरी गणामधून आपले डॉक्टर दबडे सदाशिव डॉक्टर तरुण कार्यकर्ता आहे. असे दोन कार्यकर्ते, दोन एक कमल चिन्हावर लढतोय, एक धनुष्य चिन्हावर लढतोय. अशी दोन तरणी बाड पोरं घेऊन मी मी तरुण आहे, आम्ही सगळ्या सध्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये लढा देतोय. परंतु सातत्याने या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकच वर्ष तो अनेक वर्ष राहिल्यामुळे असा काही लढा देत असताना अनेक विरोधक अनेक टीका करतायत. तर अशा परिस्थितीत मी तुम्हाला आम्हाला एकच आश्वस्त करतो सगळ्या मंडळींना तुम्ही माझ्यावर असो, अजयवर असो, डॉक्टर दबडेवर असो, कमळ आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून सात तारखेला तुम्ही आम्हाला मतरूपी आशीर्वाद द्या. त्यानंतर पुढील पाच वर्ष तुमच्यात अगदी सालगडी असल्यासारखं काम करेल हे आश्वासन करून माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.